नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 7. तर आपण जाणून घेऊ रात्री ते मध्यरात्रीचा havaman update. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकतो मित्रांनो, सर्वात जास्त जोर तो आहे पावसाचा नागपूरच्या परिसरामध्ये आहे. 2 ते 3 दिवसापासून मित्रांनो, नागपूरच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये पावसाने खूप जोर गाठलेला आहे. तसं आज मित्रांनो, रात्रीच्या सुमारास देखील नागपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अमरावतीच्या पूर्व परिसरामध्ये आणि शेहेगावच्या पूर्व परिसरामध्ये आपल्याला जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. वाशिमच्या भागामध्ये देखील मित्रांनो, हलक्या सरीची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आपल्याला बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो, चंद्रपूरच्या उत्तरेच्या भागामध्ये देखील आपल्याला कुठे जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात आहे मित्रांनो. तर इकडे बघितलं मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये, तर जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो, आता सध्याच्या स्थितीला रिमझिम पाऊस पडत आहे. तर रात्रीच्या वेळेस आपल्याला इथं ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, तो कुठे रिमझिम पाऊस पण बघायला मिळू शकतो. चोपडा, यावल, सावदा, एरंडोल, अमळनेर, पारोळा, जामनेर या भागात मित्रांनो, कुठे रिमझिम पाऊस पडेल तर कुठे ढगाळ वातावरण राहू शकतं आज रात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो, धुळेच्या भागात जर बघितलं, धुळे, साक्री, मालेगाव, नंदुरबार, शिरपूर या भागात मित्रांनो, आज रात्री रिमझिम पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मनमाडच्या भागात देखील मित्रांनो, संपूर्ण भागात आपल्याला इथं ढगाळ वातावरण बघायला मिळणार रात्रीच्या सुमारात, रात्री ते मध्यरात्रीच्या सुमारात मित्रांनो. सटाणाच्या भागात देखील मित्रांनो, जसंच वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस. जोर जास्त फारसा आहे नाही मित्रांनो इथं या भागात. तर मित्रांनो, नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, पश्चिमी भागात नाशिकच्या इगतपुरी या भागात मित्रांनो, त्र्यंबकेश्वर ह्या भागात मित्रांनो, आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकतात रात्रीच्या सुमारात. तर मित्रांनो, फारसा जोर इकडे ह्या भागात नाही आहे. कोकण किनारपट्टी जर बघितलं मित्रांनो, तर थोडासा पावसाचा जोर इकडे आपल्याला बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, सातारा, पुणेच्या पश्चिमी भागामध्ये मित्रांनो, आपल्याला जोरदार ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज रात्रीच्या सुमारात बघायला मिळू शकते. गोरेगाव, चिपळूण या भागात मित्रांनो, आपल्याला मध्यरात्री जोरदार ते कुठे हलका पाऊस बघायला मिळू शकतो. तर सांगलीच्या भागात जर बघितलं मित्रांनो, तर सांगलीच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये आज मध्यरात्री ते रात्रीच्या सुमारात ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. जोरदार पावसाचं वातावरण नाहीच आहे मित्रांनो.
तर नांदेडच्या भागात जर बघितलं मित्रांनो, नांदेडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलका पाऊस तर कुठे रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं मित्रांनो, अहिल्यानगरच्या भागात आपल्याला संपूर्ण ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, तर कुठे रिमझिम पाऊस पण बघायला मिळू शकतो रात्रीच्या सुमारात. तसं मित्रांनो, श्री छत्रपती संभाजीनगरच्या मध्यंतरी भागामध्ये आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये कुठे रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते रात्री ते मध्यरात्री सुमारात. तर मित्रांनो, सोलापूरच्या भागात बघितलं, तुळजापूर, पंढरपूर, बार्शी, तर ह्या भागात मित्रांनो ढगाळ वातावरण तर कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज मध्यरात्री आहे. तर मित्रांनो, ह्या भागात फारसा जोर पावसाचा नाही आहे. जोर आहे तो आहे मित्रांनो नागपूरच्या परिसरामध्ये, अकोला, नागपूर ह्या भागात जोरदार ते अतिजोरदार तर कुठे ढगफुटीसह पाऊस बघायला आज रात्री ते मध्यरात्री बघायला मिळू शकतो. छोटीशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.